ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
अ, नमस्कार, मी मेघराज राजे भोसले, अध्यक्ष, अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळ. सर्वप्रथम आपल्या सर्वांना आज अ, जागतिक पर्यटन दिनाच्या शुभेच्छा देतो आणि या निमित्ताने अ, पुण्यामध्ये आज एक अ, चांगला शॉर्ट फिल्म फेस्टिवल आयोजित केला होता. मी त्याबद्दल आमचे मित्र गणेशजी यांचं अभिनंदन करतो, कारण या शॉर्ट फिल्मच्या माध्यमातून भारतातील अनेक शॉर्ट फिल्म मेकर्सनी पर्यटनावर फिल्म्स बनवल्या होत्या. या माध्यमातून पर्यटन आणि त्या संदर्भात कसे कसे प पर्यटन केलं पाहिजे असा परिसंवादही आयोजित केला होता. अ, या प शॉर्ट फिल्ममध्ये सर्व झालेल्या पार्टिसिपेंट्स आणि विजेत्यांचं मी अभिनंदन करतो आणि भवि भविष्यातील ग गणेशजी चप्पलवार यांच्या अ, ज्या ज्या अ, या शॉर्ट फिल्म फेस्टिवल आहेत त्यालाही मी शुभेच्छा देतो. Thank you, all the best.
Shankar, जागतिक पर्यटन दिनाच्या सगळ्यांना शुभेच्छा. आज या निमित्ताने अ, अतिशय चांगला उपक्रम अ, मला बघायला मिळाला. म्हणजे अनेक शॉर्ट फिल्ममध्ये, फेस्टिवल्स वगैरेमध्ये बघितले, मी पार्टिसिपेट पण झालेलो आहे, पण पर्यटनविषयक शॉर्ट फिल्म फेस्टिवल मी मला असं वाटतं मी पहिल्यांदाच अ, बघतोय आणि गणेशजी चप्पलवार यांचं ते फार मोठं क्रेडिट आहे असं मला वाटतं. या निमित्ताने अ, खरं तर हे जगभर अ, अशी स्पर्धा व्हायला पाहिजे किंवा जगभरासाठी त्यांनी ती स्पर्धा ठेवायला पाहिजे असं मला वाटतं. की पर्यटन आता एवढं वाढलेलं आहे, मला असं वाटतं की कोविडनंतर अ, लोकांना अ, असं वाटायला लागलं की नाही, आपण आता खूप माणसात गेलं पाहिजे, मिसळलं पाहिजे, मग आपल्या आजूबाजूच नुसतं नाही तर त्याच्याही पलीकडे लांब साता समुद्रापलीकडच्या लोकांना जाऊन भेटलं पाहिजे. इतकं आयुष्य आपलं छोटं आहे, तर या जाणीवेतनं का होईना पण लोकं आता फिरायला जात आहेत, फिरतायत, काही काही बघतायत आणि अ, खरंच आहे म्हणजे म्हणूनच ठेवलेलं आहे की तुम्ही इतकं पर्यटन कराल, देशाटन कराल तर तुमच्या व्यक्तिमत्वामध्ये तुमचं जनरल नॉलेज, तुमचं व्यक्तिमत्व, तुमच्या एक माणूस म्हणून अनेक गोष्टी आपल्या फरक पडतो. आणि निश्चितच अ, म- माझी खात्री आहे की हे फिल्म फेस्टिवल जे शॉर्ट फिल्म फेस्टिवल घेतले त्यांनी आज, तर ते अनेकांना उपयोगी प- ठरणार आहे आणि अनेक लोकांनी, अनेक तरुणांनी खरं तर या म, फेस्टिवलमध्ये यापुढे त्यांनी भाग घेतला पाहिजे. आणि नुसतं म, काहीतरी करायचं म्हणून तर नाही, तर प्रत्यक्ष पर्यटन करून, प्रत्यक्ष जागांना त्या जाऊन भेटून, त्यातली माहिती घेऊन, तिथून काहीतरी घेऊन येऊन, तिथल्या लोकांना काहीतरी देऊन अशा प्रकारच्या फिल्म्स त्यांनी केल्या पाहिजेत. माझ्या सगळ्या आत्ता ज्या काही म, लोकांना हे मिळाले, पुरस्कार मिळाले, त्यांना शुभ शुभेच्छा देतो खूप खूप आणि अ, अ, त्यांच्याकडनं अजूनही उत्तम अशा फिल्मची अपेक्षा यापुढे ठेवतो. धन्यवाद.
जागतिक पर्यटन दिनानिमित्त आपण आज एक film festival, national tourism short fest film festival तिसऱ्या वर्षाचं आयोजन केलं होतं अ, आणि त्यानिमित्ताने टुरिझम क्षेत्रामध्ये जो ऑडिओ व्हिज्युअल कॉन्टेंट आपल्याकडे प्रोड्यूस केला जातो, ऑनलाईन दिसतो, ठीक आहे, त्याच्यातनं तो ॲप्रिशिएट करावा, तो रेकग्नाईज करावा, त्याचा सन्मान करावा, या दृष्टीनं या लघुपट महोत्सवाची आपण आखणी केलेली होती. आणि गणेश सर, गणेश चप्पलवार आणि आम्ही सर्व आयोजक ह्याच्यामध्ये गेली अनेक महिने कार्यरत होतो. आणि त्याचबरोबर आज आपण काही वेगवेगळ्या विषयांवरती पॅनल डिस्कशन्सही घेतली, काही सत्कारही केले. याच्यामध्ये एक आपण जीवनगौरव देऊन काही विशेष सत्कार केले, त्याच्याबद्दल गणेश सर माहिती देतील.
येस, या कार्यक्रमाचं वेगळेपण वैशिष्ट्य असं आहे की हा तिसरा वर्ष आहे आणि आम्ही फक्त टुरिझम शॉर्ट फिल्म फेस्टिवल न घेता या क्षेत्रामध्ये जे उत्तम उत्तम काम करतात त्या लोकांना सन्मान, सत्कार, कौतुक केलं पाहिजे म्हणून आम्ही एक पुरस्कार समारंभ घेतो. त्याचबरोबर या विषयावरती फक्त चित्रपट दाखवलं नाही पाहिजे, तर त्या विषयावर बोललं पाहिजे, ऐकलं पाहिजे आणि या गोष्टींचा जास्तीत जास्त लोकांपर्यंत वेगवेगळ्या पैलूनं कसं पोहोचवता येईल अशा अर्थाने आम्ही सुरुवातीला सांस्कृतिक कार्यक्रम, त्यानंतर मग जे भारतातून फिल्म चालत त्यांचे स्क्रीनिंग, त्यानंतर पॅनल डिस्कशन जे की जागतिक पर्यटन संस्थेचा दरवर्षी एक थीम असतो. आजचा विषय होता peace and youth and tourism. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा जे की साठ फिल्म आलेत चौदा ते पंधरा राज्यातून, त्या सगळ्या फिल्मचा आम्ही इथं स्क्रीनिंग केला आणि त्यांचा सत्कार केला. आणि विशेष म्हणजे दरवर्षीप्रमाणे आपण यावर्षी जीवनगौरव पुरस्कार देतो. यंदाचा जीवनगौरव पुरस्कार आहे डॉक्टर विश्वास केळकर. ते गेल्या पन्नास वर्षापासून या क्षेत्रामध्ये काम करतात आणि विशेष त्यांचं टुरिझमवर लक्ष आहे, लक्षद्वीपवर, त्यामुळे आम्ही यंदाचा जीवनगौरव पुरस्कार त्यांना दिला. आणि सर्व माध्यमांचे, सर्व पार्टनरचे, विशेष पर्यटन विभागाने जे आम्हाला मुख्य प्रायोजक म्हणून सहकार्य लाभलं त्यांचे आणि इतर सगळं सर्व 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 सर्वांचेच मनापासून आभार.
विश्वास केळकर.
आज तुम्हाला जीवनगौरव पुरस्कार मिळाला तर तुम्हाला कसं वाटतं?
खूप खूप चांगलं वाटलेलं आहे की आपण जेव्हा एखाद्या फील्डमध्ये काम करतो, इतके दिवस काम केलेलं आहे, त्याची दखल कोणीतरी घेतलेली आहे. ती दखल घेतली अशा पद्धतीने की आजपर्यंत अनेक बक्षिसं मिळाली वेगवेगळी, आजपर्यंत अनेक बक्षिसं मिळाली, अवॉर्ड्स मिळाले, पण या पद्धतीने खूप वेगळं बक्षीस मिळाल्याचा आनंद, समाधान होतं याचं की आपल्या कामाची दखल घेतली गेली.
आम्ही
हा पुरस्कार तुम्ही कोणाला समर्पित करता?
हो हो हा बेसिकली जे लोक इंडस्ट्रीसाठी काम करतायत आणि लाईमलाईटमध्ये नाहीत, माझा शब्द बघा, जे लाईमलाईटमध्ये नाहीत आणि या इंडस्ट्रीसाठी काम करतायत यांच्यासाठी मी नक्की तो सांगेन की हा मी त्यांच्यासाठी त्यांच्या वतीने मी घेतोय.
आजच्या युवा पिढीला काय मार्गदर्शन करणार थोडक्यात?
<clears throat> लोक ज्या काही मुलांना आता पुण्यामधल्या काही कॉलेजेसमध्ये मी फॅकल्टी म्हणून जातो, ट्रॅव्हल टू ट्रॅव्हल टुरिझमच्या कॉलेजमध्ये, एक समजूत लोकांची अशी आहे, पालकांची विशेषतः, की या व्यवसायामध्ये सगळ्या गोष्टी झटपट होतात, की त्यांनी हा कोर्स कंप्लीट केला की त्याला खूप बिझनेस मिळेल, मग पैसे मिळतील. तर तसं नाही आहे. प्रत्येक गोष्टीला कष्ट हे घ्यावेच लागतात आणि तेवढे तुम्ही त्याच्यासाठी वेळ देणं आवश्यक आहे, त्याच्यासाठी डेडिकेशन आवश्यक आहे. तेवढं तुम्ही त्या मुलांनी त्याच्यामध्ये दिलं तर नक्की त्यांना स्कोप पुढे चांगला आहे. कारण हा कधीही न संपणारा व्यवसाय आहे, हा कधीही संपायचा नाही आहे व्यवसाय.